नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण पाचवे निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण सराव संच पाच पॉईंट एक यामधील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. आता इथे बघा, प्रश्न पहिला बघा काय आहे, खाली दिलेल्या बिंदूंच्या प्रत्येक जोडीतील अंतर काढा. इथे आपण अंतराचे सूत्र वापरून या प्रत्येक जोडीतील अंतर इथे काढलेलं आहे. तर हे आहे, हा आहे प्रश्न क्रमांक एक. एचे आपल्याला बिंदू एचे निर्देशक दोन तीन आहेत, बीचे चार एक आहेत. आता यामध्ये आपण अंतराचं सूत्र जसं आपण आधी शिकलेलो आहोत त्यानुसार वापरून इथे उत्तर काढलेलं आहे. आणि या बिंदू ए आणि बिंदू बीमधील अंतर आहे दोन वर्गमुळात दोन. त्याचप्रमाणे हे उदाहरण क्रमांक दोन आहे. पी आणि क्यू बिंदू आहे, त्यातलं अंतर काढायचं आहे. तर ते बिंदू पी आणि क्यू बिंदूमधील अंतर आहे चार वर्गमुळात दोन. आता इथे हा आहे प्रश्न क्रमांक तीन. यातला बिंदू आहे आर आणि एस. हे उदाहरण आपण अंतराच्या सूत्रानुसार सोडलेलं आहे. बिंदू आर आणि एसमधील अंतर आहे अकरा छेद दोन. बिंदू सॉरी प्रश्न क्रमांक चारमधले बिंदू आहेत एल आणि एम. अंतराचं सूत्र वापरून आपण उत्तर काढलेलं आहे, त्यातील अंतर आहे तेरा. हा प्रश्न क्रमांक आहे बघा पाच. त्याचे बिंदू आहेत टी आणि आर. अंतराचं सूत्र वापरून आपण उत्तर काढलेलं आहे, त्यातील अंतर आहे वीस. हा आहे प्रश्न क्रमांक सहा. त्याचे बिंदू आहेत डब्ल्यू आणि एक्स. तर डब्ल्यू आणि एक्समधील अंतर आहे इथे एकोणतीस छेद दोन. आता हा जो दुसरा प्रश्न आहे त्यातला खालील बिंदू एकरेषीय आहेत की नाही हे ठरवा. इथे बिंदू ए, बी आणि सी हे त्यातलं पहिलं उदाहरण आहे. त्यातले बिंदू आहेत ए, बी आणि सी, त्याचे निर्देशक दिलेले आहेत. आणि हे आपण उदाहरण इथे याप्रमाणे सोडवलेलं आहे. तर डिस्टन्स ऑफ ए बीचं आलेलं आहे अंतर वर्गमुळात पाच, हे झालं विधान क्रमांक एक. अंतराच्या सूत्रानुसार आपण हे उत्तर काढलेलं आहे. त्यानंतर अंतराच्या सूत्रानुसार आपण इथे हे दुसरं डिस्टन्स बी सीचं अंतर काढलेलं आहे, ते आहे वर्गमुळामध्ये सॉरी सहा वर्गमुळामध्ये पाच. आणि डिस्टन्स ए सीचं अंतर आपण काढलेलं आहे पाच वर्गमुळात पाच, हे आहे विधान क्रमांक तीन. आणि त्यानुसार आपण हे उदाहरण सोडवलं तर आपल्याला माहिती आहे की दोन अंतरांची बेरीज ही तिसऱ्या अंतरा एवढी असते. म्हणजेच यावरून आपण उत्तर काय काढलेलं आहे की हे तीनही बिंदू एकरेषीय आहेत. उदाहरण क्रमांक दोन, एल एम आणि एन हे एकरेषीय आहेत की नाहीत हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण अंतराच्या सूत्रानुसार हे उदाहरण सोडवलेलं आहे. विधान क्रमांक एक, दोन आणि हे आहे विधान क्रमांक तीन. मग या सगळ्या मिळालेल्या विधानांवर आपण असं म्हणू शकतो की हे तीनही बिंदू एकरेषीय नाहीत. प्रश्न क्रमांक तीन, यामध्ये पण एकरेषीय आहेत का ते विचारले. तर हे विधान क्रमांक एक, विधान क्रमांक दोन, हे विधान क्रमांक तीन, यावरून हे तीनही बिंदू एकरेषीय नाहीत. प्रश्न क्रमांक चार, बिंदू आहेत पी, क्यू आणि आर. विधान एक, दोन आणि विधान तीन, हे तीनही बिंदू एकरेषीय आहेत पी क्यू आर. हा आहे प्रश्न क्रमांक तीन, एक्स अक्षावरील असा बिंदू शोधा की जो बिंदू ए वजा तीन चार आणि बी एक वजा चार यांच्यापासून समदूर आहे. इथे आपण पी ए बरोबर पी बी हे सूत्र वापरून एक्स बरोबर वजा एक हे काढलेलं आहे. मग या एक्स अक्षावरील बिंदूचे निर्देशक आपल्याला मिळाले आहेत वजा एक आणि शून्य. हा चौथा प्रश्न, त्रिकोण पी क्यू आर हा काटकोन त्रिकोण आहे. तर हे या त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत का हे पडताळून बघायला त्यांनी सांगितलेलं आहे. उदाहरण सोडवल्यावरती आपल्या असं लक्षात आलेलं आहे. आपण उदाहरण अंतराच्या सूत्रानुसार सोडवलेलं आहे आणि आपल्या असं लक्षात आलं की या त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे. इथे हा चौकोन आहे, तो आहे समांतरभुज आणि ते त्यांनी सांगितले की हा समांतरभुज चौकोन आहे का हे दाखवा. इथे ते चार शिरोबिंदू आहेत पी क्यू आर एस. आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे आणि हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत हे यावरनं सिद्ध झालेलं आहे. आहे प्रश्न क्रमांक सहा, हा पण चौकोनावरच आधारित आहे. अंतराच्या सूत्रानुसार आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. आहे प्रश्न क्रमांक सात, एक्सची किंमत काढायला सांगितलेली आहे. एल एम एन ह्या बिंदूंमधील अंतर दिलेलं आहे. तर एक्सची किंमत आहे सात किंवा वजा पाच. हा आहे प्रश्न क्रमांक आठ, हा त्रिकोण आहे समभुज त्रिकोण, त्याचे हे शिरोबिंदू आहेत का ए बी सी हे त्यांनी विचारलेलं आहे. त्यामध्ये आपण अंतराचे सूत्र वापरून हे उदाहरण सोडवलेलं आहे आणि हा समभुज त्रिकोण आहे असं आपण इथे सिद्ध केलेलं आहे.